दाट दुटल्या गल्लीच्या बोळातून विठू देवाच्या रथाचा हेलवा आला म्हणजे पंढरी नगरीच्या दुकानदारांनी आपली दुकानं घटकाभर कलवावीत, त्याप्रमाणे आम्हीही आमच्या भावनेला त्या दिवशी थोडी कलती हो म्हटलं. करणारच काय मग? कधी नव्हे ती मी पंढरी पाहायला गेलेली, तर विठुदेवाच्या मंदिरापाशी भक्तगणांची ही भली दांडगी सभा बसलेली. पाऊल ठेवीन म्हटलं तर कुठं मोकळी जागा नाही आणि श्वास घेईन म्हटलं तर माघारी व्हायला जमेना. केशीराजाच्या दर्शनाला माणसांची अशी रीघ लागलेली भल्या पहाटेचीच की त्या रांगेत चेंगरून जायची वेळ यावी. म्हणून मग करण्याचा मंजूळ आवाज आला त्या सरशी देवाचं स्नान घडलं आणि दया दुधाचा अभिषेक झाला असं समजून वर काढलेली मान खाली करीत मी हातातील तुळशी माळा सावरली. पण मग बारीत उभं राहून कंटाळा आला तशी रावळात जाऊन केशीराजाचं दर्शन घेण्यापेक्षा इथूनच दंडवत घालून मोकळं व्हावं असा विचार मनात आला. म्हटलं जाऊ दे, बुक्क्याच्या रांगोळीच्या खुनेनं शोधून काढलेल्या ह्या राऊळाला बाहेरून पारखीत मी हातातील तुळशीमाळा महाद्वाराशी ठेवली आणि देवाला हात जोडले. त्या सरशी विचार मनात डोकावला की तुळशी माळा घाली गळा, त्या भेटे घनसावळा, चतुर्भुज सहित कमळा केशीराज प्रत्यक्ष. हे नामदेवाचं म्हणणं खरं म्हणून गप्प राहावं. आपणच गळ्यात तुळशीमाळा घालावी आणि फार तर तो देवाचा प्रसाद म्हणून भाळी वंदावी, म्हणजे त्यात सारं आलं. हा असला विचार मनात डोकावला तशी मन एकदम मोहरून गेलं. वाटलं आपण अशा खटपटीत आहो हे बघून स्वतः केशी राजा इथं महाद्वारी येईल आणि आपल्या गळ्यातील वैजयंती माळ चोखोबाप्रमाणे आपल्याही गळ्यात घालील. म्हणताना मग मी महाद्वारीच्या पायरीवर उभे राहिले आणि गर्दीला मागं सोडून एकलीच अशी पुढं आले. तर आणखी एका कल्पनेनं मला अवचितच घेरलं. नामदेवाप्रमाणे ह्या राऊळाच्या पायरीशी बसून राहावं आणि घडत्या गोष्टींचं दर्शन घेत राहावं म्हणजे खूप मजा येईल. मला हा विचार एकदम पटला हं. आणि खरं सांगायचं तर मी राऊळात न शिरताना महाद्वारीच्या उंबरठ्याशीच बसून राहिले. म्हटलं बघूया तरी विठुदेवाला आपली आठवण आहे की नाही ते. उगीचच आपण त्याच्या मागं मागं करायचं म्हणजे त्यालाही नको का आपली गरज? तर काय नाही, देव झाला म्हणून काय झालं?
पण बाई, त्याची ना आपली बरोबरी व्हावीच कशी, तेव्हा आपला असला विचार मनात यावा. ठ तो कुठं आपण नऊ लाख मोत्यांनी गुंफलेला शेर शेर सोन्याचा त्याच्या नगरीचा कळस, आणि आपणाजवळ काय तर म्हणे कागदांचे ढीग. करायचेत काय? आणि विचारतो तरी कोण त्याला? आम्हाला कापासाठी पंधरा वीस मोती मिळायचे म्हणजे डोक्यावरून पाणी गेलं बाई. आणि इथं बघावं तर आपले मोती खेळवले जिकडे तिकडे. हं, बरोबर आहे म्हणा. भीमक राजांनी समुद्र आंधण दिल्या कारणानं इथं हिऱ्या मानकांना तरी काय तोटा होता हो. आमचं तसं कुठं आहे? आम्ही रत्नांची पाहणी फक्त करायची आणि ती देखील कुठंतरी आलेली छापील चित्र बघून. पण हे तरी मी का सांगायचं कोणाला? केशीराजाला की रुक्मिणी देवीला? अगोबाई, एक वेळ केशीराजा परवडेल, पण ही नखऱ्याची रुक्मिणी भारीच. विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगती बापाला, दीड लाख मोती तिच्या चोळीच्या बाहीला. विठ्ठलाचं राज रुक्मिण बहिणीला सांगती, भांगोभांग मोती तिच्या कुंकवा भवती. विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगती शेजीला, मोत्या पवळ्यांची रास तिच्या वेणीच्या गोंड्याला. म्हणजे हा तिचा डामडौल. तर तिच्याशी बोलावं कुणी आणि कसं? म्हणून आपली गप्प राहिले. तर तेवढ्यात माझ्या समोरून कितीतरी बायका आपल्या निघाल्या. रवळातील दाटीवाटीची त्यांना पर्वा नव्हतीच जशी काय. त्या अगदी अशा नटून नटून आलेल्याच की पंढरपुरात काय वाजत गाजत लगीन देवाचं लागत, याच भावनेनं आलेल्या त्या. म्हणताना मी जरा एकीकडे पाहिलं तर त्या आपल्याच तोऱ्यात. आणि काळी चंद्रकळा कटारी काठवजा नेसली सारजा, काळी चंद्रकळा पदरी मोती घोस माझ्या लेकीचे हवस, काळी चंद्रकळा पाच उणे पन्नासाची लेक नेसली राजसाची, काळी चंद्रकळा पदरी मोती जाळी नेसली चंद्रावळी, काळी चंद्रकळा हाई पहिल्या घडीची हौशा माझ्याच्या आवडीची, काळी चंद्रकळा बघावी नवी घडी घेणाऱ्याची दृष्ट काढी, काळी चंद्रकळा नेसण्याची लई खुबी लेक रावळात उभी. प्रत्येकीचा हा थाट अगदी बघत राहावा असा, हळदी कुंकवाचाही थाटमाट. म्हणून मग मी एकीला विचारलो, एका रंगाची लुगडी नेसून आला ग? तशी ती काय बोलली माहितीये का? ती बोलली, हम्म, आमच्या बहिणीला नवस बोलायचा आहे, लोक व्हावा म्हणून. आणि लगेच त्या पाठोपाठ एका म्हातारीचाही आवाज कानात घुमला, देईन देवाला वान खना नारळाचा, मागते कडेला तान्हुला जावळाचा.
जन्मामधी जन्म केळीबाईचा चांगला, पोटीच्या पुत्रासाठी प्राण देईला आपुला. हौस मला मोठी तान्ह बाळ ते असावं, घरानी दारात दाणे मुठीनं नासावं. अप्रूबाई मेवा त्योग तान्ह्या लेकराचा, माझा बत्तासा साखरचा राजबिंडा. तान्ह्या ग बाळीशाचा अप्रूबाईचा लई मेवा, शिजीला कशी सांगू कडे उचलून घ्यावा. त्या सरशी मग मी पुढे झाले आणि बघते तर काय, आभाळीच्या चंद्रानं चांदण्याच्या मेळाव्यात डुलावं तसा विठुदेव हातात वीणा घेऊन भजन करतेला आणि भोवती साधू संतांचा मेळा नाचतेला. ते बघून माझी तहानभूक हरपली आणि मी ती तुळशी माळा एवढ्या लांबून देवाच्या अंगावर झेलावी म्हटली तर काय बाई चमत्कार. पतिव्रता चंद्रभागा भाऊजाई पुढे आली आणि तिनं माझं पाय धरून मला नमस्कार घालीत ती तुळशी माळा तिनं झेलली. तशी रावळात हा गलका उडाला. लोक म्हटले की चंद्रभागा आली, चंद्रभागा आली. पाणी चढलं आणि सांगायचं म्हणजे मी होते तिथंच. म्हटलं तर आणि एक भरली चंद्रभागा लाटा मारीती गुलालाच्या, निऱ्या आवरी पैठणीच्या रखमाबाई. भरली चंद्रभागा पाना फुलांची केली नाव, आत बैसेली रुक्मीन अवले हाणी तो विठुदेव. भरली चंद्रभागा तुळशी माळांचं झालं वज्ज, सावळ्या पांडुरंग श्रीमंता लेणं तुझं. पंढरीत अशी धांदल उडालेली आहे. तर मला काय वाटलं की निदान आता तरी केशीराजाचं दर्शन आपसूक घडेल म्हणून आपली हात जोडून उभी राहिले. तर कोणकोण आशा आल्या की जसा पाऊस येताना माझ्यापाशी बसायला, तशी म्हटले येऊ दे. विठुदेव नावाडी होऊन कामाला लागलाय तर तो माघारी येस तोवर बसू गोष्टी करीत एकमेकीत. म्हणून मग एकीला विचारलो, एकल्याच आलासा का संघ हाय कारभारी हो? आता ह्यावर त्या बाईनं सरळ सरळ काय ते सांगावं का नाही? माझ्या अंगावरच्या पदरावरचा झिरीमिरता पाऊस झिंजाडून टाकीत ती म्हणाली, आई परायास सासूबाईचा उपकार, दिला प्रीतीचा चंद्रहार. भरतार राजस पूर्वजन्मीचा कोण बाई, माता आठवून दिली नाही. गोड भरताराचं सुख राती सांगता अंगणी, तारा तुटला गगणी. आणि मग एकदम हुंदक्यानं दाटली तशी दुसरीनं खुलासा करावा त्याप्रमाणे मला सांगितलं की वळवाचा पाऊस कुठं पडतो कुठं नाही, भरताराचं सुख घे ग मानून येडेबाई. पण मग दुसरीच्या शेजारणीचं तिला विचारलं, सोसाव कुठवर पण मी म्हणते ग, लगीन करायचं असतं कशापायी?
राजसाच्या जीवावरी नाही कशाची दगदग, पाण्याच्या जीवावरी लहऱ्या मारीती फुलबाग. असं पाहिजे का नको काय? त्यामुळं मला वाटलं की आपण उगीच हा विषय काढला, कारण ती रडतेली बाई डोळे पुशीत मला म्हणाली की विठुदेवा राजसा, तुझी धर्माची मी लेख, माझ्या जन्माची तूच करावी देखरेख, असं सांगावं म्हणून आली आहे. नवरा का भवरा म्हणायचा त्याला नाही माझ्या आगत. त्यावर मी गप्प राहिले. पण त्याच मग एकमेकीत बोलत सुटल्या. पावसा वाचून वल नाही जमिनीला, कंथा राजसा वाचूनी सुख नाही कामिनीला. सगळं खरं ग, पण आणावं कुणाच्या बाच? मायबापाच्या राज्यात आमराई लुटिया मिळतीया, पण भरताराच्या बागशाहीचा अंत नसतो म्हणत्यात. म्हणू द्यात म्हणणार. घरात मस्त सरता सरू नाही एवढा हाय, मोत्याची झुमरं दाराव लोंबत्याती, पण या हक्काच्या मालकीची ही तरा. अगं त्यो हिला चमेली समान मानतो, पण ही मातूर त्याला देवा समान लिखतीया. हात मी जोडीते तुळशी संग नारायणाला, हळदीवरी कुंकू नित असू दे शिनगाराला, अशी हिची भावना आहे. चालायचं ग, ज्याचं त्याला दडतया. तेवढ्यात विठ्ठल रखमाई परतली. पंढरी गाव संकटातून सुटल्याची दवंडी पिटली गेली आणि मग राऊळात पुन्हा हरिनामाचा गजर सुरू झाला. असं कोणतरी सांगत आलं म्हणताना यांचं बोलणं गप्प झालं. म्हणून मी गडबडीनं आता देवळात जायला उठणार तर एवढ्यात कधी आलीस बाळ अशी विचारपूस करीत स्वतः विठुदेव माझ्या समोर आला आणि संगत जनाई. तर सात पदरी कंठीवर शोभे मुरडीची सरी, देव आले सामोरी चांद उगवला दारी, अशी प्रभा फाकली. म्हणताना सारं राऊळच मागं परतलं आणि माझ्या पुढं पुन्हा ही गर्दी दाटली. पण विठुदेवाचं लक्ष होतं नामदेवांकडं. त्यांनी नामदेवाला हाक देऊन सांगितलं की रावळात चोरी झाली आहे तर गस्त घालावी. झालं. मग नामदेव महाराज दिल्या कामाला निघाले. तवा चोरीला गेला होता. लोकांची तपासणी झाली. जनाईनं एवढंसं तोंड केलं, पण ज्यांनी तिला ऊन लागू नये म्हणून गोपाळपूरच्या रस्त्यावर दाट चिंचवण लावलं ते काय तवा देणार नाहीत का? पण हे काय तिला कळू नये. तिला उजेड दिसावा म्हणून देवानं कायमची चंद्रज्योत वाटेवर लावली, तरी हिनं भांबावून जावं म्हणजे काय? मला तर कळलं नाही बाई हिचं मन. म्हणून मी रुक्मिणीला काही विचारावं म्हणाले, तर तेवढ्यात घनदाट यात्रा पांगली. विठुदेव गाभाऱ्यात गेले आणि मग पंढरीचा हरी हरी बसला दाटणी, पांडुरंगाच्या माझ्या चरण येईन वाटणी, असला प्रकार झाला. तर तितक्यात ववी मी गायली नित विठ्ठल हिऱ्यायाला, आलीबाई रुक्मीन मोती गुंफीत तुऱ्यायाला, असं घडलं. म्हणताना विठुदेवाच्या चंद्रहारानं दिपलेले डोळे मी गरुड खांबावर टेकले होते ते काढून हिच्याकडे वळवले. पाहते तर ही आपली दारात सडा टाकून रांगोळी घातलेली, अंगावर जरी पैठणी पायघोळ आलेली आणि दंडावर हिरकणी चोळी घातलेली, साडेतीनशे मोती गुंफलेली जोडवी आलेली आणि भंगात तुरा आलेली, अंगावर हिऱ्या माणकांचा झगमगाट. मी बाई हिला जशी पाहतच राहिले. तेवढ्यात गोरगरीब संत मंडळी आणि पाहुणे रावळे आले की रावळात. तशी सरसावून उठली आणि कामाला लागली. अगं स्वयंपाक रांधला आणि पंक्ती वाढत चालली की ही. जशी काय चंद्रसभा बसलीये आणि सूर्याची कन्या राधिका आपल्या बत्तीस लक्षणासह तिथं वावरते आहे असा देखावा दिसावा. म्हणून मग मी तिथं टक लावून उभी राहणार तर पुन्हा आपला विठ्ठल देव बोल निस रुक्मिणी गहू डाळ, साधूची आली दिंडी ऐंशी पकवाज नऊशे टाळ, असा रावळात दणका उडून गेला. आणि विठ्ठल देव बोल सोड रुक्मिणी माझी बंडी, आल्या ती साधुसंग घेऊन लाख दिंडी. विठुदेवाची ही धांदल उडून गेली. त्या कारणानं मी आपली दरवाजाचीच एका कोण्यात ह्या धांदलीत माझं घोडं मी आणि पुढं पुढं दामटू नाही का. तर तितक्यात काय गंमत झाली की पंढरीची वाट कशानं ग सादळली, कावड ग बाई एकनाथाची हिंदळली, अशी वार्ता आली. आणि मागोमाग कोणीतरी बोललं, प्रदक्षिणेच्या वाटेला दिंडी कशानं थटली, तार विण्याची तुटली. प्रदक्षिणेच्या वाटेला हिऱ्या माणकांचे खडे, साधू नाचतो देवापुढे. म्हणताना मग मी आपली रुक्मिणी देवीला बघावी म्हणाले तर ती पंढरपुरामंदी गल्लो गल्लीन लाल माती, रुक्मिण सारविती रंगमहालाच्या आड भिंती. या कामात ती दंग असलेली. आणि सांगायचं म्हणजे ह्या गडबडीत विठ्ठूदेव कुठं आहे म्हणून राऊळात बोभाटा झाला. तर तो पंढरपुरामधी तुळशी आल्यात हुरड्याला, सावळा पांडुरंग विना वाजवे भोरड्याला, अशा थाटात तुळशी वनात उभा असलेला मला दिसला. म्हणून मी तिकडं जाऊन तुळशीला न देवाला नमस्कार घालावा म्हणाले तर तितक्यात राना मागली तुळस पाना फुलानी फुलली, पैंजणाच्या भारूभार गवर कशी ग लवली. हे गीत गात रुक्मिणी आणि राऊळा दर्शनाला आलेल्या त्या बायका फेर धरून गीत गातेल्या. तशी बाई मी धूम पळत त्यांना गाठलं आणि त्यांच्या खेळात सामील झाले. तर रुक्मिणीनं एक गीत सांगितलं. म्हणाली की नदीच्या पल्याड सात जणी गवळणी, आल्या र आल्या बाळा माझ्याच्या गडणी, शेला नेसुनी पिवळा मधुपका काचोळी, सोन्या रुपयाच्या भिंती ऐका ग साजनी, अडकित्याचा देव्हारा करा देवाचीच पूजा, मग तू जेव बा गोविंदा, असा कसा मी जेवीन, राहीला नथ घडवीन, घडवुनी मोडुनी तिला रवाजी जोडीन. आणि मग असा त्या खेळ गाण्याला रंग भरला की मी देवळात जाऊनच काय श्रीमंती भोगावी हो.